या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तापमान आहे.
नाही, आज baramati loksabha मतदारसंघातला एक ऐतिहासिक दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आणि जे संविधान लिहिलं त्यातून प्रत्येकाला लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व आमच्या कुटुंबासहित आम्ही आज या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मी ह्या निमित्तानं इंदापूर तालुक्यातल्या सर्व मतदारांना, बंधू भगिनींना विनंती करतो की जरी उष्णता असली, जरी तापमानामध्ये जरी वाढ झाली असली तरी सुद्धा मता मतदान करण्याचं जे कर्तव्य आहे ते आपण सर्वांनी पार पाडावं आणि जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी ही आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आणि ज्या अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये आज महाराष्ट्रामध्ये जे मतदान होत आहे तिथं जास्तीत जास्त मतदान व्हावं आणि लोकशाहीनं जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा उपयोग प्रत्येकाने करावा असं आवाहन या निमित्तानं मी करतो.
भाऊ, काल रात्री पैसे वाटपाचा खूप गोंधळ झाला. आपल्या तालुक्यातही झाला, बारामती तालुक्यातही झाला. गटाने पैसे वाटल्याचा आरोप होतोय, काय सांगा?
हे असे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, या नेहमीच्याच अशा प्रकारच्या काही बातम्या असतात. मला असं वाटतं लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार हा विचार करून मतदान करतो आणि अशा प्रकारच्या ज्या चर्चा असतात ह्या सगळ्या अफवा असतात, त्यावर काय फार लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. परंतु सर्वांनी मतदान मध्ये सहभाग घेऊन मतदान करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
राज्यामध्ये जसं आता वातावरण आहे ते आहे ते पाहता तुम्हाला काय वाटतं?
नाही, महाराष्ट्रामध्ये मी काय फार भागामध्ये काही गेलो नाही, कारण प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या. परंतु आतापर्यंत हा तिसरा फेज आहे आता मतदानाचा आज, आणि मला खात्री आहे की या महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीच्या जास्तीत जास्त जागा येतील आणि देशामध्ये सुद्धा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे आणि तो सामान्य मतदारांच्या मनामध्ये पण तो विश्वास आहे.
भाऊ, भावनिकचा मुद्दा समोर येतो, काय लोक भावनिक बाजू याचे का विकास?
ठीक आहे, आता प्रचार म्हणल्यानंतर सगळ्याच बाजूने ज्यांच्याकडे विकास करण्याची क्षमता आहे ते विकासाची भाषा करतात, ज्यांच्याकडे भावनिक प्रश्न उभा करायचे ते भावनिक प्रश्न उभा करतात. त्यामुळे जो तो आपापल्या पद्धतीनं लोकशाहीमध्ये मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न होत असतो. पण मला असं वाटतं शेवटी कुठला जरी विषय आला, शेवटी ह्या निवडणुका कशासाठी आहेत, एवढा सगळा खाटाटोप निवडणूक आयोग का करतं, तर आपण यावं, मतदान करावं आणि लोकशाहीमध्ये सरकार स्थापन व्हावं आणि ह्या सरकारच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्याची पूर्तता करण्याकरता त्यांना विकास व्हावा. शेवटी विकासाकरता लोकशाही आहे. लोकशाही ही काय भावनिक वातावरण निर्माण करण्याकरता लोकशाही नाहीये, कारण भावनिक विषय हा इंडिव्हिज्युअल असतो, विकास हा सर्वांसाठी असतो. आणि नेहमीच एकशे पस्तीस कोटी जनतेला भावनेपेक्षा विकास महत्वाचा आहे. आणि मला असं वाटतं आज तरी आपल्या देशामध्ये विकास करण्याची क्षमता ही माननीय नरेंद्र मोदीजींच्या मध्ये आहे आणि म्हणून आपकी बार चारसो पार हा निश्चितपणानं आकडा आम्ही गाठू असा आम्हाला विश्वास आहे.
भाऊ, अं, ही देशातली हाय व्होल्टेज लढत आहे baramati loksabha निवडणूक आणि या हाय व्होल्टेज लढतीमध्ये सुनेत्रा वहिनींचं पारडं किती जड वाटतं?
निवडणूक कुठलीही असली तरी त्या सगळ्या निवडणुका ह्या हाय व्होल्टेज आणि अतिशय महत्वाच्या असतात. असं काय मानायचं कारण नाही की फक्त बारामतीची निवडणूक फार हाय व्होल्टेज आहे, सगळ्याच निवडणूक असतात. जो तो उमेदवार, ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते, ज्या त्या पक्षाचे नेते, हे निवडणूक म्हणले की प्रत्येकजण आपली प्रतिष्ठा पणाला लावतो. पण baramati loksabha मतदारसंघामध्ये मला विश्वास आहे की गेले महिना दोन महिने आम्ही जो प्रचार करतोय आणि त्यातून लोक नवीन विकासाच्या पर्वाला मतदान करतील आणि देशामध्ये जो मोदीजींचा जो विकास प्रवाह जो आहे त्या प्रवाहामध्ये निश्चितपणानं हा मतदारसंघ राहील असा मला विश्वास आहे. तो सुनेत्रा वहिनी या निश्चितपणाने निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.
baramati loksabha निवडणुकीच्या प्रचारामध्ये भावनिकीच्या ह्याच्यावरती अं, निवडणूक गेली, मग मतदार हा भावनिक होऊन मतदार करेल मतदान करेल की विकासाच्या मुद्द्यावर मतदान?
से मतदार हा त्याचा तो वैयक्तिक आणि त्याचा तो घटनेने दिलेला अधिकार आहे. आता तो मतदान कशा भूमिकेत करणार आहे त्या मतदाराचं भाकीत मी कसं सांगेल आणि आमच्यासारख्यांनी सांगणं योग्य नाही, कारण तो त्याच्या अधिकारावरती गड्डांतर येईल. शेवटी तो आत गेल्यानंतर अर्थातच एक साधारणतः एक जनरल टोन असा असतो की लोकांना विकास पाहिजे. आज दुष्काळी परिस्थिती आहे, ज्या ज्या अडीअडचणी असतात त्या त्याच्यासाठी तर ही निवडणूक आहे. निवडून गेलेला लोकप्रतिनिधी किंवा सरकार यासाठी असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की भावनेपेक्षा सुद्धा विकासाला महत्व हे साधारणतः विचारी मतदार करतो आणि त्या पद्धतीने baramati loksabha मतदारसंघामध्ये विकासाला बघूनच मतदान केलं जाईल असा मला विश्वास आहे.
संविधानाच्या मुद्द्यावर विशेषतः मागासवर्गीयांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला विरोधकांनी आणि संविधान बदल असा आरोप केला माहितीवरती, तर चारसो पार झाल्यानंतर खरंच नरेंद्र मोदी सरकार घटना बदलतील असं वाटतं?
मला असं वाटतं की घटना, तुम्ही मला हा प्रश्न विचारला, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, घटना बदलण्याचा अधिकार कोणाला आहे?
आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये किती सरकार आली, एका पक्षाचं सरकार आलं नाही, न एका विचाराचं सरकार आलं नाही. घटना ही बदलू शकत नाही. तुम्ही कुठल्याही कायदे तज्ञाला विचारा, कारण ह्या घटनेवरती पार्लमेंट आहे, त्या घटनेवरती लोकशाही आहे. आणि मला असं वाटतं की हा एक निवडणुकीला मुद्दा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा पराभूत केलं, डॉक्टर आंबेडकरांचा पराभव कोणी केला? इतिहास काढून बघा, दोन वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यावेळची लोकसभेची निवडणूक बिनविरोधच करायला पाहिजे होती. आज दोन हजार चोवीस ला सुद्धा दोन लोकसभेच्या जागा भाजपच्या बिनविरोध होऊ शकतात. त्या काळामध्ये का बिनविरोध झाल्या त्या दोन जागा? म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की सोयीनुसार आपण मार्ग काढायचा, घटना कुणी बदलू शकत नाही. आणि मला असं वाटतं घटना बदलण्यासाठी चारशे पार हा मेसेज अत्यंत चुकीचा आहे. कुणीही घटना बदलू शकणार नाही, कारण घटनेवर तर लोकशाही अवलंबून आहे, मग त्याच्यात कुठलंही तथ्य नाही.
म्हणतो म्हणतो.